तर मला पायाचा आजार होता. पाय सुजत होते, दुखत होते, काही कमीच नव्हतं. पुन्हा दवाखाने दाखवले, काहीच इलाज नव्हता. पुन्हा पालखीवर आल्यावर क्लिअर कमी झाले पाय.
हे तुमच्या भागातलं त्या ठिकाणी आहे बघा, कारण तुमच्याच गावातलं म्हणजे आणि पलीकडचं गाव. आता तुम्ही एकच गाव होतं पाठीमागं, ते आता पलीकडच्या गावचा तो मुलगा आहे. कारण त्या ठिकाणी त्याला पाय म्हणजे एवढे सुजायचे की त्याला इथून टँकर पर्यंत चलत जाय येत नव्हतं, एवढे पाय सुजायचे. आणि त्याच्या लघवीमध्ये सुद्धा ब्लड यायचं, ध्यानात ठेवा. असे अनेक प्रकार त्याला घडायचे. आता हे तुम्ही समजून घ्या, आता कोणता आजार होता, त्याला सुद्धा किडनीचाच प्रकार होता. कारण त्या ठिकाणी त्याला डॉक्टरनं सांगितलं, मग त्या ठिकाणी त्यानं भरपूर प्रयत्न केले, पण कुठंच विलाज झाला नाही. शेवटी त्यानं बाळूमामाच्या पालखीला आला आणि शेवटी मामाची सेवा केला. कारण मामा हा वाटोळं करणारा देव नाही हो, भलं करणारा देव म्हणजे नाही बाळूमामा. पण त्याच्यापासून आपल्याला भलं करून घेता आलं पाहिजे. कारण भलं व्हावं प्रत्येकाला वाटतं, पण फुकट करत नाही, ध्यानात ठेवा. तुम्हाला वाटतं ना मेंढ्या राखून काय फायदा? लय फायदा आहे, लय फायदा आहे. घेणाऱ्यासाठी लय भरपूर फायदा आहे, पण घेण्याची क्षमता तुमच्या आमच्यात पाहिजे. कारण लोक म्हणतात ना, मेंढ्यामध्ये देव नाही, मंदिरामध्ये देव आहे. कोण म्हणतोय? अरे दिवस रात्र बाळूमामा आजही मेंढ्यामध्ये आहे, म्हणून हजारो लोकांचे आजार मुक्त करतो. एक लक्षात ठेवा, ज्यानं मामानं सांगितलेलं आहे, अरे ज्यानं माझ्या शेळ्या मेंढ्याची सेवा केली, आराधना केली, त्याच्यावर शंभर टक्के मी कृपा करणारा देव आहे म्हणतोय. आजपर्यंत करत आलेला देव मी आहे म्हणतोय. चला त्या ठिकाणी.